कोल्हापूरमध्ये शेतकऱ्यांनी फेकल्या मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावर उसाच्या कांड्या, ऊस दर आंदोलन तापलं. ऊस दराच्या प्रश्नावरून शेतकऱ्यांचा संताप उफाळून आला असून आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्यावर संतप्त शेतकऱ्यांनी उसाच्या कांड्या फेकल्याची घटना घडली. या प्रकारामुळे पोलिसांची एकच धांदल उडाली असून कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस आंदोलन अधिकच चिघळण्याची चिन्हे दिसत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री फडणवीस कोल्हापूर दौऱ्यावर असताना काही अज्ञात शेतकऱ्यांनी अचानक त्यांच्या ताफ्याच्या दिशेने उसाच्या कांड्या फेकल्या. पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र या घटनेमुळे काही काळ पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. दरम्यान आंदोलकांनी महामार्गावर उसाच्या कांड्यांनी भरलेली पोती टाकून प्रशासनाविरोधात निषेध नोंदवला. शेतकऱ्यांची एकरकमी FRP दराची मागणी आणि साखर कारखानदारांची आडमोठी भूमिका यामुळे संघर्ष अधिक तीव्र होत चालला आहे. शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण असून आगामी काळात हे आंदोलन आणखीनच तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाने तातडीने तोडगा काढावा अशी मागणी शेतकरी संघटनांकडून करण्यात येत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.